नमस्कार, आपण पाहत आहात वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क. आजची मोठी राजकीय बातमी. खरा पोपट झाला असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी थेट भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर निशाणा साधला आहे. सुधाकर बडगुजर आणि अंडरवर्ल्ड डॉन सलीम कुत्ता यांचा एका पार्टीमधील एकत्र डान्स करतानाचा व्हिडिओ आणि फोटो समोर आले होते. भाजप आमदार नितेश राणे यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करत हे फोटो दाखवले आणि सभागृहात मोठा गदारोळ झाला होता. पण आता खासदार संजय राऊत यांनी याच व्हिडिओचा वापर करून नितेश राणेंना खरा पोपट झाला असे म्हणत प्रत्युत्तर दिलं आहे. राऊत म्हणाले, बॉम्ब ब्लास्ट प्रकरणातील सलीम कुत्ता याचे खरे बॉस भाजपमध्येच बसलेत. या वक्तव्यामुळे राज्यातील राजकारण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. या राजकीय वादावादीवर भाजपकडून काय उत्तर दिलं जातं याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलंय. पहा पुढील अपडेट्स फक्त वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्कवर. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा 93चा बॉम्बलास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसैनिक? हा अध्यक्ष महोदय, काय कसल्या बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाशी फोनाफोनी करतो? त्याच्या CDR report तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, भुसे साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष महोदय.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत. मी विनंती करतो साहेबांना, साहेब लवकरात लवकर या संबंधित बाबतीमध्ये
दादाजी भुसे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून ह्याची चौकशी करा. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण, ह्याला कोण वाचवतो, कोण फोनाफोनी करतो ह्या बडगुजरसाठी, ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य निलेश राणे साहेबांनी अतिशय.